कशा प्रकारचं ही संकल्पना आपल्याला आली आणि नेमकं काय माहिती द्याल? बरोबर.
आपलं मुंबई 60, जोगेश्वरी 60 होतं आणि यावर्षी 60वा वर्ष आहे, आपलं मेघवाडी राज्याचं 60वा वर्ष आहे आणि आपलं मेघवाडी जोगेश्वरी पण 60 आहे. त्याच्यासाठी आपण मग एक ठरवलं की जोगेश्वरी 60 या हिशोबाने जोगेश्वरीचं वास्तू, जोगेश्वरीच्या ऐतिहासिक वस्तू या आपण हे करूया, या असं कार्यकर्त्यांनी ठरवलं, त्याप्रमाणे संकल्पना आली आणि याप्रमाणे आपण हे पुढे काम करण्यात आलं.
नाही, पण आम्ही जे पाहिलं की जशाच्या तशा आपण गुंफेचं याकडे सादरीकरण केलेलं आहे. साधारणतः किती दिवस लागले, कशा प्रकारची मेहनत आपल्याला लागली, काय सांगाल?
याच्यासाठी जवळजवळ 2-2.5 महिने सगळे कार्यकर्ते काम करत होते आणि आम्ही स्पेशल धन्यवाद मानणार अमन विधाते यांचं. यांनी 15 दिवसात हे काम आम्हाला एकदम एकदम फर्स्ट क्लास करून दिलं. जशीच्या जशी गुंफा इथे उभी करून दिली. आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आम्ही आभार मानणार. त्याचप्रमाणे ही संकल्पना आमच्या सर्व कमिटीची, सर्व मंडळाची आणि सर्वांची आहे. सर्वांनी मिळून ही.